नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उन्हाळा हा बेस्ट सीझन असतो वजन कमी करण्यासाठी आणि म्हणूनच आता सीझन चेंज झाला आहे तर आपला डाएट चेंज झालंच पाहिजे. तर आज तुम्हाला काही सोप्या टिप्स सांगते की ज्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही weight loss अगदी आरामात करू शकता. तसंही मी सुरुवातच अशी केली की उन्हाळा बेस्ट सीझन असतो वेट लॉससाठी. कारण काय, तर सगळ्यात पहिली टीप, उन्हाळ्यामध्ये पचन म्हणजेच डायजेशन अतिशय स्लो आणि वीक असतं, त्यामुळे भूक कमी लागते आणि सारखं सारखं खायची इच्छा होत नाही. आणि म्हणूनच एकाच वेळी भरपेट जेवण्यापेक्षा छोटे छोटे मील्स घ्या दिवसभरात की जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही आणि ते खाल्लेलं जे काही अन्न आहे त्याचं पचन चांगलं होईल. कारण तुम्ही खाल्लेलं फूड जर डायजेस्ट व्यवस्थित झालं तरच weight loss सुरुवात होतो आणि म्हणूनच डायजेशन आणि मेटाबॉलिझम हे दोन्हीही चांगलं राहण्यासाठी फ्रिक्वेंट मील्स घ्या, जशी आपण उन्हाळ्यामध्ये घेतली पाहिजेत आणि यामुळे खाल्लेलं अन्न पचायला मदत होते. दुसरं जे काही आहे ते म्हणजे फायबर्स भरपूर घ्या. आता फायबर्स म्हणजे काय, तर उन्हाळी फळं. आता फळांमध्ये तुम्ही कलिंगड, टरबूज, यानंतर डाळिंब, पपई, सफरचंद, आजकाल 12ही महिने सगळी फळं मिळतात, पण शक्यतो सीझनल फळं खाणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता तुम्ही यामध्ये म्हणाल द्राक्ष आणि आंबा खायचा की नाही, आंबा अजून आलेला नाही आहे पण येईलच, तो मी पुढचा व्हिडिओ बनवेनच, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि द्राक्षांचं म्हणाल तर द्राक्षांमध्ये कॅलरीज आणि शुगर ही थोडी जास्त असते, त्यामुळे बाकी फळं तुम्ही जेवढी खाऊ शकता तेवढं द्राक्षांचं सेवन थोडंसं कमी करा, एवढंच. तर हे झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा की उन्हाळ्यामध्ये भूक कमी लागते, त्यामुळे लिक्विड्स जास्तीत जास्त घेणं गरजेचं आहे आणि आपण ते घेऊ शकतो, कारण बॉडी मेटाबॉलिझम हे स्लो असतं आणि बॉडी डिहायड्रेट जास्त होते, त्यामुळे कमीत कमी 3 लिटरपर्यंत नक्की प्या. 10 ते 12 ग्लास दिवसभरात पाणी गेलंच पाहिजे, हे कटाक्षाने नियम पाळा. बॉडी डिहायड्रेट झाली तर मेटाबॉलिझम स्लो होतं आणि वेट कमी होणार नाही. त्यामुळे उन्हाळ्यात तर आपण अगदी नक्कीच पाणी भरपूर पिऊ शकतो, जे आपण थंडीमध्ये पिऊ शकत नाही. तर पाण्याव्यतिरिक्त तुम्ही ताक, नारळ पाणी, कोकम सरबत, लिंबू सरबत यासारखे सरबतसुद्धा घेऊ शकता. अपार्ट फ्रॉम मी तुम्हाला सांगेल की कोल्ड्रिंक्स असेल किंवा सॉफ्ट ड्रिंक्स असतील किंवा थंडगार पाणी असेल, शक्यतो घेऊ नका कितीही क्रेविंग झाली तरी, कारण हे कोल्ड्रिंक्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये शुगर असते की जी आपलं वेट वाढवायला मदत करते, ना की कमी करायला, आणि यामुळे शुगर क्रेविंगसुद्धा खूप जास्त वाढतात. त्यामुळे कोल्ड्रिंक्स अवॉइड करा आणि या नॅचरल ड्रिंक्सवर जास्तीत जास्त भर द्या. नारळ पाणी आणि ताक हे बेस्ट आहे, कुठेही मिळतं, तुम्ही कधीही घेऊ शकता, कितीही घेऊ शकता आणि तुम्हाला त्यासाठी फार कष्ट घ्यावे लागत नाही. तुम्ही बाहेर गेलात तरीसुद्धा ते तुम्हाला अवेलेबल असतं. पण टेट्रा पॅकमधले फ्रूट ज्यूस किंवा टेट्रा पॅकमधले मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की सॉफ्ट ड्रिंक्स असतील, कोल्ड्रिंक्स असतील, हे अजिबात घेऊ नका. प्रिझर्वेटिव्ह म्हणून यामध्ये भरपूर साखर घातलेली असते, त्यामुळे weight loss तर होणार नाहीच आणि वजन वाढेल. तर हा मुद्दा नक्की लक्षात ठेवा. नेक्स्ट जो आहे ते म्हणजे पचन चांगलं होण्यासाठी तुम्हाला प्रोबायोटिक म्हणजेच दही रोज एक वाटी दुपारच्या जेवणामध्ये घेणं अपेक्षित आहे. प्रोबायोटिक म्हणजे काय, तर पचन चांगलं होण्यास मदत करतं आणि पोटामधले जे आपले गुड बॅक्टेरियाज असतात तर ते या प्रोबायोटिकमुळे आपल्याला मिळतात आणि म्हणूनच दही हे बेस्ट आहे उन्हाळ्यामध्ये घेण्यासाठी. दुपारच्या जेवणामध्ये रोज एक वाटी नक्की घ्या, याने पचन तर चांगलं राहीलच, weight loss होईल, प्रोटीन आणि कॅल्शियम मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची इम्युनिटीसुद्धा चांगली राहील, कारण हे प्रोबायोटिक आहे म्हणून. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी इथे लक्षात ठेवायच्या की दही खाताना एकतर ते रोजच्या रोज ताजं लावायचं आणि दुसरं ते आंबट किंवा थंड असता कामा नये. आपण काय करतो की तुम्ही बाहेरून आणा, घरी आणा, पण त्या त्या दिवशीचं त्या त्या दिवशी संपवायचं, हा मात्र मुद्दा लक्षात ठेवायचा. फ्रीजमध्ये ठेवायचं परत काढायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं परत काढायचं, असं अजिबात करायचं नाही, नाहीतर त्याने ॲसिडिटी वाढू शकते, संधिवाताचा त्रास होतो आणि घसा दुखायचा सुद्धा प्रमाण हे वाढतं. त्यामुळे त्या त्या वेळेचं दही त्या त्या दिवशी तुम्ही संपवा, मग तो घरचं असो किंवा बाहेरचं असो. आता हा झाला महत्त्वाचा मुद्दा. यानंतर रात्रीचं जेवण जे आहे हे सगळ्यात हलकं असलं पाहिजे. दाल खिचडी किंवा थालीपीठ किंवा घावन, धिरडं असं तुम्ही घेऊ शकता. अगदी हलकं जेवण घ्या, सूप घेऊ शकता, पण उन्हाळ्यामध्ये गरम नको वाटतं म्हणून युज्वली जनरली तुम्ही काय करा की घावन घ्या किंवा पराठे घेऊ शकता, पालेभाज्या पण घेऊ शकता. तर जसं मी तुम्हाला नेक्स्ट मुद्दा जो आहे, नेक्स्ट टिप जी आहे तो म्हणजे तुम्हाला जसं मी फळं खायला सांगितली तशी उन्हाळ्यामधल्या सीझनल भाज्या ज्या असतात त्याही तुम्ही घेऊ शकता. आजकाल 12ही महिने सगळ्या भाज्या, सगळी फळं बऱ्याच ठिकाणी मिळतात, पण सीझनल घेणं आवश्यक आहे. आता जशी पाणीदार फळं उन्हाळ्यामध्ये घ्यायची तशीच पाणीदार भाज्या म्हणजे काय, तर ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त आहे, बॉडी डिहायड्रेट होणार नाही, कॅलरीज कमी आणि वेट लॉससाठी अतिशय चांगलं आहे. कोणतं कोणतं, दुधी भोपळा, पडवळ, गाजर, दोडका या भाज्या तुम्ही जास्तीत जास्त घ्या, काकडी जास्तीत जास्त घ्या. यानंतर तुम्ही मशरूम घेऊ शकता, पालेभाज्या घेऊ शकता, हे तुम्ही जास्तीत जास्त घ्या आणि नक्कीच तुम्हाला डाएटमध्ये त्याचा चांगला फायदा होईल. या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्यात तर नक्कीच तुम्हाला उन्हाळ्यामध्ये weight loss करणं अवघड जाणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपला समर weight loss diet प्रोग्रामची लवकरच मी डेट अनाऊन्स करेन आणि त्यासाठी चॅनेल पटकन सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशाच हेल्थ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.